नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. नवरात्र नवदुर्गा या विशेष अशा उपक्रमांतर्गत आपण तळेगाव टाईम्स न्यूजमार्फत अनेक ठिकाणी अनेक महिलांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचं केलेला संघर्ष, त्यांच्या आठवणीतली नवरात्र तसेच त्यांचा भूतकाळ जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आपली नववी मुलाखत आहे. आज 28 सप्टेंबर 2025. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील कुंभारवाडा या परिसरामध्ये आहोत. आपल्यासोबत एक मॅडम आहेत. आपण त्यांचा संघर्ष नक्की कसा आहे, अजूनही त्या संघर्ष करतायत, कित्येक वर्षापासून संघर्ष करतायत, हे त्यांच्या तोंडून आपण त्यांचा प्रवास वर्णन जाणून घेणार आहोत. नक्की संघर्ष असो किंवा त्यांचं जे केलेला व्यवसाय असो, त्यांचं बालपण असो आणि नवरात्रीविषयी जे काय आठवणी आणि महिलांसाठी काय त्यांच्याकडनं संदेश असेल किंवा पुढील 2-3 वर्षामध्ये त्यांच्याकडनं काय विजन असेल, हे देखील आपण त्यांच्याकडनं बोलतं करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत आता ज्या मॅडम, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगा.
मी कुमारी लक्ष्मी भागवत बनसोडे, संत गोरोबा काका नगर येथे मी राहते.
बरं.
तळेगाव दाभाडे.
बरं, आता किती वर्षापासून आपण या ठिकाणी राहतात?
मी म्हणजे बालपणीपासूनच, जवळजवळ मी 10 वर्षाची असेल तेव्हापासून आम्ही इथंच आहेत. म्हणजे गेले 20-25 वर्ष झालं आम्ही इथं राहतोय.
बरं, आता आपलं शिक्षण कुठपर्यंत झालं आणि कोणत्या कोणत्या शाळेत झालं, काय सांगा?
BCom झालंय, BCom झालं माझं शिक्षण. पण एक विषय राहिला माझा SYचा, त्याच्यामुळे पूर्ण नाही झालं BCom.
बरं.
नवीन समर्थ विद्यालयामध्ये माझं शिक्षण झालं 10वीपर्यंत आणि 11वी 12वी मी इंद्रायणी कॉलेजमध्ये केलेलं आहे.
बरं. बरं, आता
आणि त्याच्यानंतर मी एक्सटर्नल बाहेरून केलं सगळं.
बरं, आणि बालपण कुठे गेलं आपलं? म्हणजे समजा 10 वर्षाच्या आधी कुठे होतं आपण राहायला?
10 वर्षापूर्वी आम्ही मुंबईला राहिलो होतो. आमचं मूळ तिकडं मुंबईलाच आहेत आम्ही सगळे, मुंबईचेच आहोत.
बरं.
इथं वांद्रा वेस्टला राहिलो होतो आम्ही.
बरं.
आणि त्याच्यानंतर मग जरा आमच्या घरात जरा फॅमिली प्रॉब्लेम झाला, माझी आई वगैरे गेली, तर मग आजोबां पण रिटायर झाले ते.
बरं.
मग ते म्हणले की सगळे नातेवाईक आमचे तळेगावात आहेत, मग आम्ही इथं शिफ्ट झालो. संत रोहिदास नगरमध्ये माझे सगळे भोसले म्हणून नातेवाईक राहतात.
बरं.
तर मग आम्ही जवळपासच त्यांच्या राहू. आम्ही 2 बहिणी आहोत, एक भाऊ आहे.
बरं.
मग आम्ही लहान होतो, त्याच्यामुळं मग बाबांनी आमच्या तळेगावात आणायचं हे केलं. पण खूप वर्षापूर्वी त्यांनी घर विकल्यामुळं आम्हाला हे नवीन घर घ्यावं लागलं.
बरं, आता थोडक्यात तुम्ही बालपणाचं सांगितलं आठवणी, तर जी सुरुवात होती तुमची कष्ट करण्याची तयारी होतीच, ही पहिली सुरुवात कुठे झाली?
हो.
किती वर्षापासून आपण कष्ट चालू केले आणि काम चालू केले?
मी वयाचे 10 वर्ष असल्यापासून मी म्हणजे मुंबईलाच होते तेव्हा. तेव्हा वयाचे 10 वर्षाचे असताना मी लहान मुलाला सांभाळायला जायचे एका कॉलनीमध्ये, कलानगर म्हणून आहे, तिथं जायचे मी त्याला सांभाळायला.
बरं. बरं.
नचिकेत नंदीकर, त्याचं नाव अजूनही आम्हाला आठवतं.
बरं.
त्याला सांभाळायला जायचे मी.
मग त्यावेळेस साधारण किती पगार असायचा त्यावेळेस तुम्हाला?
काहीतरी 100 रुपयेच होता, पण तो कधी हातात नाही आला. आजीकडे जायचा तो पगार माझा.
बरं, तिथून पुढे मग तळेगावला आल्यानंतर तुम्ही?
मग तळेगावात आल्यानंतर मग शिक्षणच चालू होतं. मग 10वी वगैरे झाली. मग 10वी नंतर मी पहिलं काम केलं मॅस्ट्रो ॲपल्स म्हणून, इथं कडोरको कॉलनीत. तिथं टोप्यांची कंपनी होती. त्या कॅपच्या कंपनीत मी काम केलं. तिथं पण मी पहिलं हेल्पर म्हणूनच काम केलं. नंतर मी स्टोअर असिस्टंट म्हणून काम केलं.
बरं.
असं करत करत तिथं मला खूपशा गोष्टी कळाल्या आणि पैसे हातात पडायला लागले. मग जरा थोडा गॅप झाला माझा 1 वर्षाचा, जरा कॉलेजला गॅप घेतला गेला.
बरं.
आणि नंतर परत तिथं एक मॅडम आहेत, अकाउंटंट म्हणून मॅडम होत्या, त्यांनी मला सांगितलं की लक्ष्मी पुढं कॉलेज कर, तुझं गणित चांगलं आहे वगैरे वगैरे, तू कॉमर्सला साईड घे.
बरं.
मग त्यांच्या प्रोत्साहनाने मग मी कॉलेजला, इंद्रायणी कॉलेजला ॲडमिशन घेतलं. तेव्हा पण बाळासाहेब सरांनी खूप समजून घेतलं होतं मला. फीचा पण जरा प्रॉब्लेम होता.
बरं. नंतर 11वी 12वी?
नंतर मग 11वी 12वी केली मी, पण 11वी 12वीला पण मी पार्ट टाईम थोडा छोटा मोठा जॉब करतच होते.
बरं.
आणि घरात आजी जरा वयस्कर असल्यामुळं कसं माझी बहीण पण कामाला जायची आणि माझा भाऊ छोटाच होता, तो पण शाळेत जायचा. मग सगळं उरकून, थोडंफार उरकून वगैरे घरातलं, आणि मग मी कॉलेजला जायचे. मग संध्याकाळी मग मी जॉबला पण जायचे. पार्ट टाईम जॉब होता माझा असं नॉर्मल.
बरं. आता सध्या व्यवसाय आपण काय करतात?
सध्या ना मी ना साड्यांचा व्यवसाय करते. 11 वर्ष झाले मी साड्यांचा व्यवसाय करते. मे महिन्यात 2014ला मी सुरू केला होता हा बिझनेस.
बरं.
तर आता त्याला 11 वर्ष झाले 25ला.
बरं, आता जॉब सोडून तुम्ही व्यवसायात उतरलात, नक्की काय कारण घडलं असं काय सांगू शकाल थोडक्यात?
हो. जॉब मी भरपूर केले. नंतर नंतर मग मला ना जॉबचा ना म्हणजे घरी यायचा वेळ नसायचा, टायमिंग नसायचा. जायचा टायमिंग होता 9च्या 8:45च्या लोकलनी जायचे, पण यायचा टायमिंग नसायचा. कधी 10 वाजता यायचे, कधी 10:30 यायचे.
लोकलने कुठं कुठं तुम्ही जॉबला होते?
बोपडीला जायचे.
बोपडीला. बरं. हां, तिथे किती वर्ष काम केलंय?
बोपडीला जायचे. तिथं मी जवळजवळ 3 वर्ष काम केलं. अकाउंटंट होते, मॅन्युअल करत होते, कारण मी PC वगैरे जास्त काही शिकले नव्हते.
बरं. बरं.
कम्प्युटरचं काही एवढं नॉलेज नव्हतं मला. पण मी तिथं मला मॅन्युअल, आणि तिथं पण ते पण सर आणि मॅडम खूप समजून घेणार होते. पण आता थोडं काय चुकलं माझं XYZ, तर मग मग ते खूप हे झालं आणि मग मी ते जॉबच सोडलं की नाही मला आता. मग मी अर्धवट राहिलं.
तुमचं शिक्षण सुद्धा अर्धवट राहिलं असं म्हणाल आपण.
हो, शिक्षण पण माझं अर्धवटच राहिलं, कारण मग ते जॉबच्याच पाठीमागं लागले मी, ते पैसे येत राहिले, घरातले प्रॉब्लेम थोडेफार, कारण ताई तर कामाला जातच होती, त्यात माझं शिक्षण अर्धवट होतं. मग मला ते पूर्ण पण करायचं होतं. माझा भाऊ शिकत होता तेव्हा, मी जेव्हा जॉब करत होते तेव्हा काहीतरी तो 8वी 9वीलाच होता.
बरं.
आणि बाबांच्या पेन्शनवर एवढं सगळं भागत नव्हतं आमचं, आजोबांच्या.
बरं, मग आता सध्या जो आपण व्यवसाय करताय, साधारण त्याची सुरुवात केव्हा झाली आणि त्यासाठी तुम्हाला काय अडचणींना सामना करावा लागला, काय सांगा?
अडचणी भरपूर आल्या. मी जे जॉब करून 50,000 रुपये साचवले होते, त्याच्यावरूनच मी हा बिझनेस सुरू केला. काहीतरी मे महिन्यात सुरू केला. मे महिना 2014ला मी हा बिझनेस सुरू केला. त्याच्यानंतर व्यवस्थित सगळं चाललं होतं. सुरुवातीलाच माझा म्हणजे लॉस झाला 25,000 रुपयाचा.
बरं.
जे मी 50 वाढवले होते तिथले 25,000 रुपयाचा लॉस झाला, कारण मला साड्यांचं एवढं काय नॉलेज नव्हतं, काहीच नव्हतं. मी आपलं जे पटल जे होईल ते मी आणलं सुरू करून.
पण साड्यांचाच बिझनेस करावा असं का वाटलं आपल्याला?
कारण ना माझे ना हे फ्रेंड सर्कल खूप मोठं आहे आणि त्यात खूप जास्ती करून लेडीजच आहेत आणि त्या खूप म्हणजे हे आहेत,
बरं.
नवीन नवीन काहीतरी घ्यायचं.
हो, नवीन नवीन काहीतरी शिकण्यासाठी. आणि तेव्हा ना एवढी स्पर्धा पण नव्हती अजून, ते काय म्हणतात त्याला, ऑनलाईन बिझनेस वगैरे काही नव्हतं तेव्हा, जास्ती काही नव्हतं. तर खूप जणी मला म्हणले की लक्ष्मी तू काय कर मग, हा बिझनेस सुरू कर घरातून. मग मी म्हटलं चला, म्हणजे भांडवल पण जास्ती लागणार नाही मला आणि मी घरातूनच करणार होते, कारण मग दुकान वगैरे घ्यायची तेव्हा कॅपॅसिटी नव्हतीच, अजूनही नाही आहे. पण मग घरातूनच व्यवसाय सुरू केला मी 50,000 रुपये. पण पहिल्याच वर्षी म्हणजे जेव्हा मी पहिल्यांदा माल आणला तेव्हाच मला 25,000 रुपये फटका बसला, लॉस झाला म्हणजे जवळजवळ 25,000 रुपये माझा. कारण मला काहीच नाही कळालं. मी त्या सुरतवाल्यांनी जे नवीन होते मी त्या लोकांनी जे सांगितलं तेच मी माल उचलला आणि तो माल इथं कुणालाच आवडला नाही, पटला नाही आणि मग तो रिटर्न करण्यातच माझे पैसे भरपूर गेले. मग त्याच्यानंतर परत मग मी सोडलं नाही, मी हारले नाही. मी म्हणलं, मी पहिल्यांदाच हारले होते, पण मी तसं नाही केलं. मी जरा थोडं शांत बसले एक महिना. नंतर म्हटलं नाही, परत मी मला हाच व्यवसाय सुरू करायचा आहे. मग माझ्या ज्या फ्रेंड सर्कल आहेत, मैत्रीण आहेत, ज्या माझ्या आईच्या वयाच्या जवळजवळ खंडोबा माळ इथे राहतात त्या, मग त्या 7-8 जणींनी खूप सपोर्ट केला मला. मला त्या म्हणले की लक्ष्मी आम्ही तुला सांगतो ते त्या प्रकारे तू तशा साड्या आण, तसे प्रकार आण. त्यांनी मग मला खूपसे सॅम्पल दाखवले, काही सॅम्पल मला बरोबर दिले, म्हणले अशा साड्या आण, ह्या या वस्तू आण. आणि मग मी तसं तसं आणत गेले. मी पहिल्यांदा सुरुवातीला 1-2 महिने मी फक्त साडीच विकत होते. त्याच्यानंतर मी परकर सुरू केले, गाऊन सुरू केले, लेडीज इनरवेअर सुरू केले. आता मी जेंट्स इनरवेअर पण विकते, रुमाल वगैरे असं खूपशा गोष्टी. मग त्यात इन्क्लूड.
मी असं सुद्धा ऐकले की आपण साधारण सकाळी 7:30, 6, 7:30, 7च्या सुमारास बॅग घेऊन निघता 7, 8, 8, 10 किलोची आणि ती पुन्हा घरी येऊस तर तुमची बॅग कधी कधी हलकी सुद्धा झालेली नसते. याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो हो, तसं होतंच. खूप वेळा असं होतं की मी घर सोडते आणि खूप ओझं असतं, एक बॅग मी पूर्ण घेऊन जाते. काय काय ठिकाणी मला बोलवतात, बघतात वगैरे आणि नाही जात ते, त्यांना नाही आवडत, काहींना रेट पटत नाही, काहींना सूट आवडत नाही वगैरे वगैरे. आणि तसं खरंच खूप वेळा होतं की मी संध्याकाळी जेव्हा येते तेव्हा त्यातली एक पण वस्तू गेलेली नसते. पण मी निराश होत नाहीये.
बरं, मी असं ऐकलं की आपल्या व्यवसायामध्ये अनेक जणांनी आपल्याला सहकार्य केले.
उद्या परत
नक्की आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाचे सहकार्य करणारे लोक आपण कधीही विसरत नाही.
नाही विसरत.
काय काय सांगाल, कोण कोण होते, त्याचे नावं जर सांगितलं तर चांगलं होईल.
सगळ्यात अगोदर माझं सपोर्टिंग जी व्यक्ती होती तो माझा भाऊ आहे.
बरं, एक स्टॉप. बोला काय.
माझी पहिली सपोर्टिंग व्यक्ती जी आहे तो माझा छोटा भाऊ आहे. तो म्हणजे कधी पण मग, कारण एवढं सगळं ओझं मी घेऊन जाऊ शकत नाही, मला गाडी येत नाही, मला सायकल येत नाही, रिक्षाचाच पर्याय करावा लागतो. पण खूपशा ठिकाणी रिक्षा पण नाही परवडत. त्याच्यामुळे मग मी काय करते, त्याला बोलवते. आम्ही 4-4 बॅगा दोघं जण घेऊन जातो. तो मला तिथं सोडवतो जिथं मला जायचं तिथं. तिथं सोडवल्यानंतर परत मला घ्यायला पण येतो 1-2 तासांनी. आणि सगळ्यात पहिली सपोर्टिंग सिस्टम माझा भाऊ आहे, माझी भावजं आहे. त्याच्यानंतर माझी बहीण पहिल्यापासूनच म्हणजे ती आहे ते सपोर्टिंग, तिने मला पैशाची खूप मदत केली.
आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची सपोर्टिंग आहेत जे माझे मैत्रिणी म्हणले तुम्हाला खंडोबा माळला माझ्या मैत्रिणी राहतात, ज्या माझ्या आईच्या वयाच्यात. प्रत्येकीचं नाव घेणं शक्य नाही आहे, कारण मग कुणाचं तरी नाव चुकून राहून जाईल माझ्याकडून, त्याच्यामुळे प्रत्येकीचं नाव घेणार नाही. पण तिथल्या ज्या 10-12 जणी आहेत त्या खूप सपोर्टिंग आहेत. त्यांनी मला कसा बिझनेस करायचा, कसा माल आणायचा, कसं सुता बघायचं ते त्यांनी मला सांगितलं, समजवलं. आणि जेव्हापासून मी सुरू केला व्यवसाय तेव्हापासून त्या माझ्याबरोबर आहेत आणि प्रत्येक गोष्ट ते माझ्याकडून दर महिन्यातून एकदा तरी त्यांची ते विक्री घेतातच, करतातच. आता मी नवीन बिझनेस सुरू केला आहे त्याच्यात पण त्यात मला सहकार्य करतात. त्याच्यानंतर सपोर्टिंग आहे लोणावळ्याची माझी मैत्रीण आहे, ती बिझनेस पार्टनर म्हणता येईल, पण सगळ्यात जास्त सपोर्टिंग तिचा आणि तिच्या घरच्यांचं खूप आहे. तिचं नाव आहे अर्चना गोरख आखाडे. ती प्रत्येक वेळी म्हणजे रात्री अपरात्री बोलू द्या, सुरतला येताना पण तीच असते माझ्याबरोबर.
आता हा जो माल तुम्ही कुठून आणताय?
मी सगळा माल हा सुरतून आणते आणि जो काही छोटा मोठा माल आहे तो पिंपरी किंवा पुण्यातून आणते.
नाही, मग सुरतला जाणे, समजा आता एक महिला आहे, आपण एवढं लांब जाणे, आपण पुण्याला जायचं म्हणलं तरी विचार करतो, पण सुरतला जाऊन आपण माल आणताय म्हणजे कशी डेअरिंग कशी आली?
हो. हो. डेअरिंग पहिल्यांदा जेव्हा मी गेलते तेव्हा माझी मैत्रीण आणि तिचे वडील गेलतो, त्यांनी एकदाच आम्हाला दाखवलं ते सुरत सगळं आणि मग तेव्हा ठरवलं की आता दोघीच यायचं म्हणून. आणि डेअरिंग तर पहिल्यापासूनच आहे माझ्यात. मी म्हणजे शक्यतो नाही लवकर हे होत, खूप धीट आहे मी. पण त्याच्यामुळे मग आम्ही दोघीच जातो. मी आता जेवढ्या वेळ पण मी गेले ना, माझ्याबरोबर माझ्या मैत्रिणीच येत असतात. म्हणजे जरी अर्चना नाही आली तरी दुसरं कोण ना कोण येत राहतं. माझी बहीण आली खूप वेळा आणि आम्ही दोघेच शक्यतो जातो.
बरं, आता तुम्ही साड्यांच्या बिझनेसपासून सुरुवात केली, आता तुमच्याकडे काय काय वस्तू विकायला आहेत आणि त्याच्यातून किती एक अंदाज पकडला?
हो.
समजा तुम्हाला रोजगार, समजा आपण एखाद्या जॉबला गेलो तर साधारण आत्ताच्या काळात कमीत कमी 15-20 हजार तरी आपल्याला अपेक्षित असतंय.
हां, हां. हो, हो, बरोबर आहे. हो.
तुम्हाला त्याच्यातून काय सुटतंय का किंवा त्याच्यातून काय म्हणजे किती फायदा होतोय, म्हणजे थोडक्यात सांगितलं झालं, पण एक अंदाज बाबा घर खर्च होईल एवढं तरी भागतंय का?
एक हो, हो, नक्कीच घर खर्च होतो तेवढा भागतो पण व्यवस्थित पण होतं. फक्त सुरुवातीचे 1-2 महिने कसे जरा कमीच होतं, कारण नवीन माल भरला जातो. खूप जण उधार पण घेतात, खूप जण रोख घेतात, मोजकं घेतात आणि सगळं जात नाही, कारण स्पर्धा भरपूर आहे बाहेर. कारण आता खूप जणी आहेत ना त्या घरातून व्यवसाय करतात, त्याच्यात ऑनलाईनमुळे जास्ती झाले.
ऑनलाईन बिझनेस जास्त आहे.
दुकानं आहेत, दुकानमध्ये ऑफर चालू असतात, तसे आपल्याकडे काय ऑफर वगैरे नसतात. पण मग ते सुरुवातीला फक्त 1-2 महिने त्रास होतो, नंतर नंतर मग सुरळीत सगळं व्यवस्थित व्यवस्थित हे जातं.
बरं, आपण कुठपर्यंत जाता व्यवसाय करण्यासाठी?
मी लोणावळ्यापर्यंत जाते जवळजवळ.
बरं, आता मी असं सुद्धा ऐकलं की राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी आहेत प्रिया मोडक यांनी सुद्धा आपल्याला खूप चांगलं सहकार्य केलं, त्याच्याविषयी काय सांगाल?
हो. हो, खूप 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 म्हणजे प्रिया मोडक माझी बालपणीची मैत्रीणच आहेत. तिने एवढी मला सपोर्ट केलं, तिने मला ना अगरबत्त्या दिल्या, इनरवेल क्लब मार्फत तिने मला फ्रीमध्ये अगरबत्त्या दिल्या. मग तिच्यामुळे मी अगरबत्ती ह्या व्यवसायामध्ये शिरले. पण मी अगरबत्ती विकताना 15-20 दिवसातच मला म्हणजे लेडीज म्हणले की अगं लक्ष्मी, तू जरा धूप आण, कापूर आण, वाती आण वगैरे वगैरे. आणि मग त्यांच्या प्रोत्साहनाने मग मी त्याच्यात अजून वाढ केली. पण पहिल्यांदा सुरुवात आणि जे मला प्रोत्साहन आणि जे मला सपोर्टिंग केले ते सौ प्रिया मोडक सॉरी, प्रिया राहुल मोडक यांनी केलेली.
बरं, तुमच्याकडे ज्या वस्तू आहेत थोडक्यात काय सांगाल या वस्तूबद्दल, काय काय आहे?
हां. आपल्याकडे अगरबत्तीचे जवळजवळ 10-12 प्रकार आहेत. ते तुम्हाला आता नेमकी मी बॅग बाहेर आहे माझी, तर 10-12 प्रकार आहेत अगरबत्तीचे. ओला धूप पण आहे. ओला धूपमध्ये पण 10-12 प्रकार असतात आपल्याकडं. सुका धूपमध्ये पण 7-8 प्रकार असतात आपल्याकडे. त्याच्यानंतर आपण मंगलमचा चांगला हे वापरतो, कापूर विकतो, भीमसेनी कापूर म्हणून.
बर बर बर
आणि साधे कापूर पण असतात आपल्याकडं.
बर
2-3 मंडळांनी आपल्याकडून कापूर पण घेतलेत आरतीसाठी देवीच्या. आणि हा नवीन प्रकार एक आहे, चारकोल म्हणून आहे. हा मॅजिक चारकोल आहे. हा तुम्ही थोडंसं पेटवलं तरी हा पूर्ण पेटतो. ह्याच्यावर तुम्ही सुका धूप, ओला धूप किंवा कापूर वगैरे ठेवून पेटवू शकता. हा जवळजवळ अर्धा ते पाऊण तास चालतो.
बरं, आता मला हे सांगा, आता हे जे वस्तू तुम्ही विकता, एखाद्या वस्तू महिलेला एखाद्या लागली असेल तर आपण संपर्क नंबर देऊ शकाल का? तळेगाव ते लोणावळा कुठेही जाऊ आपण देऊ शकतो, तर नंबर सांगून द्यावा.
हो नक्कीच, हो नक्कीच. कुठे पण, हो कुठे पण मी घरगुती. 9158734889.
आता मी पुन्हा एकदा सांगतो की बाबा मॅडम जो नंबर सांगितला मी का वारंवार त्यांना विचारण्याचा प्रयत्न करतो, कारण गेली साधारण 20 ते 22 वर्षापासून त्यांनी संघर्ष करताय, तो अजूनही तसाच आहे. आपण बघू शकता आज आम्ही खाली बसलेलो आहे, घरात कोणतीही म्हणजे सुखसुविधा जी म्हणतात ती नाही आहे. आणि हे पाहू शकता, हे इथं दिसते बघा, घरामध्येच याच ठिकाणी आपल्याला राहायचं, याच ठिकाणी त्यांच्या वस्तू आहे ज्या विकायच्यात. आपण ते जर घर जर पाहिलं तर एकदम साधं आहे, आजोबांच्या काळातलं आहे, त्यांनी ते घेऊन दिले म्हणून त्यांना आज कुठेतरी स्वतःचं घर तरी आहे. आणि हा जो संघर्ष आहे महिलांचा, हे कुठेतरी तळेगाव टाइम्स न्यूज मार्फत मी बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय की जेणेकरून समाजातील जे काही दानशूर व्यक्तिमत्व असेल किंवा जे कोणी व्यक्ती असतील त्यांनी कुठेतरी अशा लोकांना सपोर्ट केला पाहिजे. आता जर आपण विचार केला की कधी कधी ज्यावेळेस आपल्याला असंच वाटतं की बाबा आपल्याकडे काही नाही आहे, आज हे आता ज्या मॅडम आहेत आपल्यासोबत ते एक उत्तम उदाहरण आहे की ज्यांनी कुठेतरी संघर्ष करून रोजचा दिवस ते घालवतात, ते अजूनही त्यांचा प्रयत्न आहे कुठेतरी चांगलं मानण्याचा, आणि अजूनही त्यांनी रोजची उमेद सोडलेली नाही की आज जाऊ द्या पण उद्या तरी आपल्याला चांगले दिवस येतील. मॅडम, आता थोडंसं आपण वेगळं वळण घेऊया. नवरात्रीबद्दल आपण काय सांगाल? आता तळेगाव दाभाडे आपण परिसरात राहत आहे, तर नवरात्रीत तळेगावामध्ये साधारण एक 10-15 वर्षापूर्वी नवरात्र कशी होती आणि आत्ता कशी आहे?
हो हो हो, तेव्हा तर मी हेच होते, कॉलेज होतं माझं, शिक्षणच चालू होतं तेव्हा. इथं शीतळा देवीचं मंदिर आहे, तिथे वेगवेगळे कार्यक्रम व्हायचे. तेव्हा फक्त दांडिया गरबाच खेळला जायचा. आणि आत्ता जे स्वरूप आहे तर तिथं खूप बदल झाले आहे. तिथे वेगवेगळी स्पर्धा घेतल्या जातात, वेगवेगळे मान्यवर येतात तिथे. आणि अजून एक शीतळदेवी तिथं तर सॉरी मरीमाता मंदिर.
मरीमाता देवी. बरं
तर श्री मरीमाता मंदिरामध्ये तर आम्ही तिथं आपले संतोष भेगडे आहेतच, ते नगरसेवक माजी. तर तिथे ते दरवर्षी भरवतातच दांडिया वगैरे, आणि महिलांसाठी खूप चांगले चांगले खेळ पण भरवतात. मग तिथं मी जास्ती करून जायचे तिथं.
बरं, तर मला हे सांगा आणखी तुमचं पुढचं आता आज 2025 चालू आहे, पुढे 2-3 वर्षामध्ये नक्की ध्येय काय?
हो
की आता ठीक आहे तुमचं बालपण गेलं जवळपास, आता तरुणपण सुद्धा जवळपास आपण पुढे जातोय वयाने, परंतु पुढचं आयुष्यामध्ये नक्की तुम्हाला काय म्हणायचं, काय ध्येय असणार आहे आपलं?
हो हो, जाते हो. माझं ध्येय हे की मी ना खूप असे बघितलेत खेडेगावात पण माझ्या फ्रेंड सर्कल आहे, मैत्रिणी आहेत खूपशा. तर त्यांना खरेदीसाठी ना कामशेतला किंवा वडगावला किंवा तळेगावला यावं लागतं. तर माझा हा उद्देश आहे की मी एक टेम्पो किंवा असे काहीतरी वाहन घ्यायचं आहे मला की एवढ्या 2-3 वर्षात की मी गावोगाव जाऊन, अगदी खेड्या गावात जाऊन मला ना माझ्या वस्तू विकायच्या आहेत. आणि त्यांना त्या म्हणजे वस्तू विकण्यापेक्षा मला त्यांच्या त्या महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचा आहे. कारण ना खूप लांब जातात आणि अजूनही खूपशा गोष्टी त्यांना माहितीच नाही आहेत की त्या बाहेर अशा ह्या गोष्टी भेटता येतात किंवा मोजक्याच ज्या पुरुष लोक आणतायत किंवा ज्या त्यांच्या वयाने मोठ्या आहेत, त्यांच्या आदरणीय आहेत, त्या स्त्रिया आणतात, त्याच वस्तूवर त्या हे करतात. तर मला ह्या साड्या असू द्या किंवा ज्या पूजेचं सामान असू द्या, हे गोष्टी मला त्यांच्यापर्यंत, त्यांच्या दारापर्यंत पोहोचवायच्या.
बरं, तर हे म्हणजे आपण व्यवसाय पाहतो, अनेक ठिकाणी दुकानं असतात, मोठमोठी मॉल असतात. आपण त्या ठिकाणी जाऊन समजा जी 25ची वस्तू आहे ती आपण लगेच 25ला घेतो, परंतु तेच जर व्यावसायिक आपल्या घरी आले तर आपण ती 25 वस्तू डायरेक्ट 10ला किंवा 15ला मागतो, कारण त्यावेळेस आपल्याला ती गरज नसते. परंतु असे जर व्यावसायिक आज आपल्या जर दारी आले तर आपण त्यांच्याकडे ती वस्तू घ्यावे, जेणेकरून त्यांना कुठेतरी त्यांचा हातभार लागतोय की संसार आहे किंवा कुटुंब आहे ते त्यांना चालवायचं आहे. परत एक शेवटचा प्रश्न असेल, अनेक महिला वर्ग असतात आपल्या सभोवताली परिसरात, त्यांना असं वाटत असतं की आपण कुठेतरी एखादी व्यवसाय आहे आपल्याकडे किंवा कुठेतरी जिद्द आहे, आपण करू शकतो, परंतु समाज त्यांना स्थान देत नाही. अशा महिलांसाठी आपला काय संदेश असेल?
मला त्यांना म्हणायचं आहे की आपल्या तळेगावात तर खूप अशा ज्या महिला आहेत, म्हणजे कुठल्याही क्षेत्रातल्या असू द्या, खूप असे सामाजिक पण संस्था आहेत की ज्यांना खरंच सपोर्ट करतात आणि मदत करतात. मोहिनी काळे मॅडम असू द्या, पूनम उबाळे मॅडम असू द्या, सौ आपले आता प्रिया मोडक मॅडम असू द्या, शैलजा मॅडम, काळोखे मॅडम असू द्या, त्या लोक तुम्ही तिथं जाऊन त्यांना मदत मागू शकता किंवा त्यांना सपोर्ट मागू शकता. त्या नक्कीच तुम्हाला सपोर्ट करतील. त्या कधी म्हणजे मी पण कधी कधी फोन केला त्यांना वगैरे ते कधी नाही म्हणत नाही, कधी वेळेअभावी होत नाही मदत, पण त्या नक्कीच तुम्हाला मदत करतील. तुम्ही बोलू शकता किंवा जे खरंच व्यवसाय करतात त्यांनी सगळ्यांनी मिळून आपले आपले व्यवसाय, आता खूपशे व्यवसाय असे पण आहेत की ना महिला मला सांगतात की लक्ष्मी माझी ही वस्तू आहे, तू विकशील का किंवा नेशील का, तर मी नेते त्यांची. त्या पण माझ्या साड्या नेतात, त्या पण माझ्या साड्या विकतात, मी त्यांची वस्तू विकते. तर मग तसं पण आपण करू शकतो. तुम्ही म्हणजे कसं एकमेकांना सहकार्य करून आपण एकमेकांच्या व्यवसाय वाढवू शकता.
एकमेकांचं सहकार्य करून तुम्ही व्यवसाय वाढू शकता.
मग त्याच्यामुळं काय होतं की माझी पण वस्तू जाते आणि त्या व्यक्तीची पण वस्तू जाते.
ओके, ठीक आहे.
त्याच्यामुळे
तर आपण आता नवरात्र नवदुर्गा या दरम्यान आपण नववी मुलाखतसुद्धा आज आपण संपन्न केलेली आहे. आज आपण संघर्ष जो पाहिला आहे, त्या मॅडमनी खूप चांगला संघर्ष, म्हणजे अजूनही त्यांचा संघर्ष चालू आहे. तर मी पुन्हा एकदा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि जे मॅडम आपण त्यांचंसुद्धा धन्यवाद मानूया की त्यांनी खूप चांगला संघर्ष आपल्या त्यांनी प्रथमच आपल्याला मुलाखत दिलेली आहे. अजूनपर्यंत ते कधी व्हिडिओ समोर गेले नाही.
नाही.
अक्षरशः म्हणजे मी मध्ये एक व्हिडिओ पॉज केला होता, कारण त्याच्या डोळ्यातून अश्रू येत होते. मला सुद्धा कुठेतरी गैरवल्यासारखं झालं की आपण ज्या निवासस्थानी आलो, ज्या महिलेला आपण विचारतोय त्यांच्यासुद्धा बालपणा सांगताना किंवा संघर्ष सांगताना कुठेतरी गहिवरून आल्यासारखं वाटतंय. तर समाजाला पुन्हा एकदा मी विनंती करतो की अशा ज्या काही महिला असतील त्यांना खरंच सपोर्ट करा, आणि कारण आपल्यामुळेच एखाद्याचं पुढचं आयुष्य चांगलं होतं असेल तर नक्कीच ते आपल्यासाठी सुद्धा खूप चांगलं होणार आहे.
जे काही तळेगाव टाइम्स न्यूजचे जे काही चॅनल बघत असतील, जे प्रेक्षक असतील, त्यांना सर्वांना मी धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.